आपल्या घरी केव्हा ना केव्हा रात्रीचा भात शिल्लक राहतो आणि तो वाया जाऊ नये किंवा दुसरा काही पर्याय नसतो म्हणून आपण तो फोडणीला घालतो. तर आज आपण त्या शिल्लक भातापासून मस्त नवीन पद्धतीने कुरकुरीत डोसे आणि टोमॅटोची चटपटीत चटणी बनवून घेणार आहोत. तर सर्वात आधी मी इथे एक वाटी भातासाठी पाऊण वाटी रवा घेते. रवा जाड असू देत, बारीक असू देत, कुठचाही रवा घेऊ शकता. हा रवा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक पावडर करून घ्यायची आहे. झाकण लावून आपण रवा छान बारीक करून घेऊयात. तर हा बघा, रवा आपण छान बारीक करून घेतलाय. ह्या पद्धतीने जाडसर पावडर तयार झाली आहे. आता ह्याच वाटीने पाऊण वाटी एवढं दही घेऊयात. सगळं साहित्य आपण ह्या एकाच वाटीने मोजून घेणार आहोत, म्हणजे मोजमाप योग्य असलं की dosa सुद्धा खूप छान बनतो. आता आपण त्याच सेम वाटीने एक वाटी भात घेऊयात. कुठच्याही तांदळाचा भात असू देत, आपण आज जी ट्रिक वापरणार आहोत त्यामुळे आपले डोसे केव्हाही बिघडणार नाहीत. आता आपण एक वाटी पाणी घेऊयात आणि झाकण लावून ह्याची मस्त अशी प्युरी बनवून घेऊयात. ही बघा, खूप छान प्युरी तयार झाली आहे. भाताचे गट्टे सुद्धा राहिले नाहीयेत, छान सगळं बारीक वाटलं गेलंय. आता आपण ही प्युरी एका भांड्यात काढून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी एवढं पाणी घेऊन भांड्याला लागलेलं सगळं मिश्रण काढून घेऊयात. पुन्हा सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला रवा छान भिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी भांड्यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटे रवा छान भिजवून घेऊयात, म्हणजे dosa खाताना करकरीत लागणार नाही, पचायला सुद्धा हलका होईल. रवा भिजेपर्यंत आपण टोमॅटोची चटपटीत चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे तेल घेऊयात आणि ह्यामध्ये एक चमचा चणा डाळ घेऊयात आणि एक चमचा उडीद डाळ घेऊयात. दोन्ही डाळी मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायच्या आहेत. साधारण रंग बदलला, भाजत आल्या की चार लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या. ह्या मी काश्मीरी मिरच्या घेतल्यात. ह्या सुद्धा साधारण अर्धा मिनिट एवढं तेलात परतून घ्यायच्या आहेत. आता ह्यामध्ये एक कांदा कापून घेतलाय तो घेऊयात. आपण ज्या सुक्या मिरच्या घेतल्या त्या तिखट नाहीयेत म्हणून दोन तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या. एक इंच आलं आणि सात ते आठ लसूण घेऊयात. आता ह्यामध्ये एक टोमॅटो कापून घेतलाय तो ॲड करूयात. एक इंच एवढी चिंच घेऊयात. टोमॅटो सुद्धा घेतलाय तर चिंचेचा वापर थोडा कमी करायचा. आता सगळं साहित्य मीडियम गॅसवरती साधारण दोन मिनिटं परतून घेऊयात, म्हणजे टोमॅटो सुद्धा थोडा मऊ होईल आणि कांदा सुद्धा ट्रान्सपरंट होईल. आता दोन मिनिटे आपण हे छान भाजून घेतलंय. आता गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात. आपण चटणीचं साहित्य थंड करून घेतलंय. आता हे मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात.
आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी आणि चवीनुसार मीठ घेऊयात. आता छान बारीक वाटून घेऊयात. तर आपण चटणी वाटून घेतली आहे. बघू शकता मस्त अशी पेस्ट तयार झाली आहे. आता ही एका भांड्यात काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून भांड्याला लागलेली चटणी सुद्धा काढून घेऊयात आणि हे छान मिक्स करूयात. आपल्याला या चटणीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये एक चमचा तेल घेऊयात. आता ह्यामध्ये एक चमचा मोहरी घेऊयात. मोहरी तडतडल्यावरती कढीपत्त्याची पाने घेऊयात. एक लाल सुकी मिरची आणि अर्धा चमचा हिंग घेऊयात. फोडणी आपल्याला छान अर्धा मिनिट तेलात परतून घ्यायची आहे. फोडणी आपली तयार आहे. गॅस बंद करूयात आणि चटणीमध्ये ॲड करूयात. चटणीमध्ये छान मिक्स करायची म्हणजे चटणी मस्त चटपटीत बनते. सोबत कोथिंबीर सुद्धा ॲड करू शकता. चटणी आपली तयार झाली आहे. आता इथे रवा आपण छान पंधरा ते वीस मिनिटे भिजवून घेतलाय. रवा छान भिजला गेलाय. आता यामध्ये पाऊण वाटी तांदळाचं पीठ घेऊयात, म्हणजे डोसे छान सेट होतात. रवा, दही आणि तांदळाचं पीठ आपल्याला सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करूयात. आता आपण तांदळाचं पीठ घेतलंय त्यामुळे डोशाचं पीठ घट्ट होणार, म्हणून आपण अर्धी वाटी पाणी ॲड करूयात. आता सगळं छान मिक्स करून घेऊयात. आपण सगळं साहित्य मिक्स केलंय, पण आपण सात ते आठ तास भिजवून पीठ फर्मंट न करता इन्स्टंट डोसे बनवतोय, म्हणून यामध्ये अगदी पाव चमचा एवढा खायचा सोडा ॲड करायचा किंवा इनोचं एक पॅकेट ॲड करू शकता. सोडासुद्धा मिश्रणामध्ये छान मिक्स करूयात. मिश्रण आपण मस्त तयार करून घेतलंय. आता डोसे बनवूयात. मी नॉनस्टिक पॅन गॅसवरती ठेवलाय, त्यावरती तेल घेऊयात आणि टिश्यूने तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं, म्हणजे अतिरिक्त तेल पॅनमध्ये राहत नाही आणि तेल लावल्यामुळे dosa अगदी सहज पॅनपासून वेगळा होईल. पॅन आपल्याला हाय फ्लेमवरती गरम करून घ्यायचा आहे. चांगला गरम झाला की थोडं पाणी शिंपडून पॅन पुसून घ्यायचा, म्हणजे बॅटर पॅनला लगेच चिटकतं आणि dosa छान पसरवता येतो. पाणी पुसून झाल्यावर गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो करायची आणि बॅटर पॅनमध्ये घेऊन मस्त पसरवून घ्यायचं. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. बॅटर पसरल्यावरती हाय फ्लेमवरती dosa भाजून घ्यायचा. वरची बाजू कोरडी झाली की थोडंसं तेल डोशावर पसरवायचं. तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. तेल शक्यतो कडेने पसरवायचं, म्हणजे dosa आपल्या कडा लवकर मोकळ्या करतो. आता थोडासा dosa खरपूस होत चाललाय, आता काढून घेऊयात.
हा बघा, आपला मस्त पेपर dosa तयार. बाकीचे डोसे सुद्धा असेच बनवून घेऊयात. तर हे बघा, आपण मस्त असे शिल्लक भातापासून dosa तयार करून घेतलेत. चटणी सुद्धा अगदी मस्त चटपटीत बनवून घेतली आहे. तर मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. तसंच रेसिपी तुमच्या आवडत्या व्यक्तींसोबत शेअर करू शकता आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you.